आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, आपल्या शिवाजीनगरचे प्रभारी, पुणे शहराचे सरचिटणीस वरुणभाऊ साळेगावकर, या माझ्याबरोबर अध्यक्ष असलेले मंडळाचे आनंदी, उपाध्यक्ष आपले रानवडे काका, सचिव आमच्या शहरात आमच्या शिवाजीनगरचे माझे सहकारी सरचिटणीस सचिनजी वाडेकर, सुशीलजी लोणकर आणि ज्यांच्या प्रवेशामुळे आपण जमलेलो आहोत, हे कुठलाही जनतेचा मेळावा, जनतेचा कार्यक्रम नाही आहे, तर हा आतिष जुनवणे यांच्याबरोबर येणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रवेश आहे.
मी आतिष जुनवणे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. शिवाजीनगर विधानसभा संघामध्ये आज उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि सिद्धार्थ शिरोळे दादा यांच्या अंडरमध्ये जे काही काम असेल ते पूर्ण करून दाखवेल त्यांना. आज मी शाश्वती देतो आणि ते काम पूर्ण करून देतो.
जय श्रीराम. आज आमच्या औरंगाबादील सामाजिक कार्यकर्ते आतिष जुनवणे यांचा आज छत्रपती शिवाजी महाराज नगरचे कार्यसम्राट, लोकप्रिय, जनतेतल्या मनातील आमदार, आमचे लाडके दादा श्री सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या हस्ते आज प्रवेश होत आहे. त्याबद्दल आतिश तुझं मनपूर्वक अभिनंदन. आणि काही दिवसापूर्वीच म्हणजे 16 जून 2024ला माझाही आदरणीय दादांच्याच मार्गदर्शनाखाली बीजेपी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं साठी मला कमीत कमी 7 ते 8 महिने वेळ लागला आणि मला त्यामध्ये एक मोठ्या भावाची मोलाची साथ मिळाली, ती आदरणीय सिद्धार्थ दादांची. मी दादांकडे शिवसेनेमध्ये कार्यरत असताना 2021 पासून ते 2024 पर्यंत फॉलोअपमध्ये होतो. त्यांनी जी जी कामं प्रभागातली, विभागातली काही असू, ते मी दादांकडे घेऊन जात होतो. दादांनी त्याला पूर्ण न्याय द्यायचा प्रयत्न केला. प्रत्येक नवोदित कार्यकर्त्याला वाटतं की आपण आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी काहीतरी करावं. जसं छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की आपल्या माणसांना मोठे करत चला, आपण आपोआप मोठे होत असतो. ज्या अर्थी आदरणीय सिद्धार्थ दादा प्रत्येक तरुणाला किंवा वयस्कर व्यक्तीला जेव्हा भेटतात, त्यांच्याशी इतक्या आदबीने बोलतात की त्यांना आपला आमदार म्हणजे आमदार नाही, तर आपल्या घरातला एक व्यक्ती वाटतो. असं सर्वस्वी माझ्या निदर्शनास आलं. त्यामुळे मी आज एवढे वर्ष शिवसेनेत काम करत असताना मला आज त्या फक्त ती एक व्यक्तीमुळे मी तो निर्णय माझा बदलला आणि मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
तुम्ही शिवाजीनगर विधानसभा पिंजून काढताय. लोकांना घाम फुटलाय, लोकांना एवढा घाम फुटलाय की लोक म्हणतात की दादांसमोर कॉम्पिटिटरच नाहीये. बरं, मी तर म्हणतो आपण तर कधी जसं आपली नेहमी चर्चा होत असते की एवढं असून सुद्धा सिद्धार्थ दादा पूर्ण जमिनीवर पाय ठेवून आपलं कार्य अजून चालत राहतात.
त्याच्या कार्यक्रमाला आज ज्यांच्यासाठी आपण हा ज्यांनी कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे, असे आमचे मित्र आतिशजी जुनवणे, त्याचप्रमाणे शुभमजी वायदंडे, आज या दोघांचा भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश होत आहे. प्रथमतः मी त्या दोघांना खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करेल आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या भागातील लोकप्रिय आमदार आदरणीय सिद्धार्थजी शिरोळे साहेब, त्याचप्रमाणे पूर्वी मी सुद्धा आमचे मित्र आदरणीय आमदार सिद्धार्थजी शिरोळे यांच्या आग्रहाखातर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर मला वाटलं होतं की आपला प्रवेश एक नॉमिनल असेल, निवडणुकीपुरता असेल, नंतर आपल्याला महत्त्व देतील नाही देतील, परंतु आमदार साहेब आमदार झाल्यानंतर त्यांनी मला एक दिवशी ऑफिसमध्ये बोलून घेतलं आणि म्हणले की तुम्ही सरचिटणीस म्हणून मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर दिली आणि गेले 5 वर्ष मी सरचिटणीस होतो. मागच्या वर्षी त्यांनी मला शिवाजीनगर उत्तरचा अध्यक्ष या ठिकाणी जाहीर केलं. असं मला सांगायचं आहे की आम्ही जरी वेगवेगळ्या पार्टीतून आलेलो असो तर आपल्या कामाच्या जोरावर, म्हणजे आपण जे आपलं कर्तृत्व करू त्या जोरावर भारतीय जनता पार्टी त्याचं जज करत असते आणि त्याप्रमाणे पद देत असते. म्हणून दुसऱ्या पार्टीसारखं नाही की आले सगळे गेले, वापरून घेतलं, यूज केलं, तसं होत नाही. या पार्टीमध्ये कामाला महत्त्व दिलं जातं, तुमच्या कामावर तुम्हाला पद दिलं जातं आणि त्या पदाप्रमाणे तुम्ही काम करत जाता. आणि आपल्या आमदार साहेबांचं एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक कामाला करणाऱ्या व्यक्तीला ते महत्त्व देतात आणि त्याच्या मागं खंबीरपणे उभे राहतात. याचा खूप मोठा अनुभव मला स्वतःला आलेला आहे. म्हणून मी या दोघांना सांगतो की तुम्हाला आज या भारतीय जनता पार्टीत तुम्ही प्रवेश करत आहात. तुम्हाला माहिती असेल की जगातली सर्वात मोठा पक्ष असलेली ही भारतीय जनता पार्टी आहे. जगात जेवढ्या पार्ट्या आहेत त्यामध्ये सर्वात जास्त सभासद असलेली भारतीय जनता पार्टी आहे.
उपस्थित आपल्या शिवाजीनगर मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार माननीय सिद्धार्थदादा शिरोळे, शिवाजीनगर मतदारसंघाचे अध्यक्ष आमचे मित्र गणेशजी बगाडे, आतिशजी जुनवणे, उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी, खरं तर आतिशजींनी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं या ठिकाणी ठरवलं आणि आज तो कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी संपन्न केला. खरं तर भारतीय जनता पार्टी हा जरी एखादा पक्ष असला तरी या पार्टीमध्ये नेहमी आम्ही सांगत असतो, पार्टी नहीं परिवार है यह. त्यामुळं आमच्या या परिवारामध्ये आतिशजींचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आणि ज्या परिवाराला मला असं वाटतं घरातला जो वडीलधारी असतो आणि तो वडीलधारी जर त्या परिवाराला समजून घेणार असेल तर ते घर खूप नीट आणि चांगलं चालतं. त्या घरातले व्यवहार सुद्धा खूप चांगले असतात, सर्वांना मान सन्मान त्या ठिकाणी मिळत असतो. तसंच मला असं वाटतं आज या परिवारामध्ये प्रवेश करत असताना आपले माननीय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे हे आपल्या या भारतीय जनता पार्टी शिवाजीनगरचे प्रमुख म्हणून काम करतात आणि ते काम करत असताना सर्वच आपल्या मतदारसंघातील पदाधिकारी असतील किंवा साध्यातला साधा कार्यकर्ता सुद्धा असेल त्याला सुद्धा त्याच्या कामाप्रमाणे त्याला योग्य न्याय देतात, त्याच्याशी संवाद साधतात. त्यामुळे आतिशजी, आपण जरी या पार्टीत या ठिकाणी प्रवेश केला असेल तरी तुम्ही आज आमच्या परिवारात आलेले आहे आणि आपल्या परिवाराचे जे मुखिया म्हणून आपले आमदार सिद्धार्थ दादा आहेत हे आपली भावी काळामध्ये नक्कीच काळजी घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपलं या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी पुणे शहर, भारतीय जनता पार्टी शिवाजीनगर मतदारसंघातर्फे आपलं स्वागत करतो.
आतिष जुनवणे एक युवा नेतृत्व, तरुण आणि तडफदार, त्यांचा आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या परिवारामध्ये प्रवेश होतोय आणि त्यासाठी उपस्थित आपल्या पुणे शहराचे सरचिटणीस रवी साळेगावकर, उपस्थित मतदारसंघाचे आपले अध्यक्ष गणेशजी बगाडे, आनंद छाजेड, उपस्थित आपले बाळासाहेब रानवडे, आपले पुणे शहराचे नवनिर्वाचित चिटणीस सुशील लोणकर, आमच्या सगळ्यांचे भिसे मामा, उपस्थित सचिनजी वाडेकर, सागर मदने, उपस्थित सर्वच या परिसरातील राहणारे व आतिशजींवरती प्रेम करणारे त्यांचे मित्रपरिवार, बंधू आणि भगिनी. खरंच एक खूप उत्साही असे कार्यकर्ता म्हणून आतिश आपल्या सगळ्यांच्या समोर म्हणजे वावरत असताना पहिले मला जाणवलं आतिश मधला एक महत्वाचा गुण म्हणजे उत्साह आहे आणि दुसरा एक तळमळ आहे.
की काहीतरी समाजाला आपलं देणं लागतं आणि ते आपण समाजाला देणं लागतं आणि म्हणून आपण कुठलं तर माध्यम पकडून आपण समाजाची सेवा केली पाहिजे. ही जी वृत्ती आहे ती कुठं तर तळमळ आहे त्यांच्यामध्ये की नाही, मला काहीतरी समाजासाठी करायचं आहे. आणि त्यांचा मला वाटतं एक 10 दिवसाआधीच आपलं बोलणं झालं असेल ना अतिश, 8-10 दिवसाआधी बोलणं झालं असेल बहुधा आपलं. आणि रवी भाऊ आणि आतिश बोलले आणि लगेच प्रवेश हा ठरला. रवी भाऊंनी पण तुमच्या खऱ्या अर्थाने म्हणजे मला त्यांनी सांगितलं की बाबा खूपच आपली चांगली आपल्या मागे पाठबळ आहे, आपल्याला जे काही आपल्याबरोबरची सगळी लोक मिळून आपण सगळी पार्टीच्या माध्यमातून सेवा करू शकू. आणि त्यामुळं आज आपण इथे सगळेजण उपस्थित झालो आहोत. आणि मला माझे परत पुन्हा जुना दिवस आठवले. आता मी तसे मला 12 एक वर्ष झाले आता पार्टीचं काम सुरू करून, पण तुम्हाला अजून खूप मोठा प्रवास करायचा आहे. आणि एकदा पार्टीत आलं की असा विचार करायचा, आता पार्टीतच राहायचं, असा विचार केला की आपोआप सगळा प्रवास सोपा होतो. मग आपण जसे अनुभव येतात तसं आपलं वक्तृत्व डेव्हलप होतं, जसं पद वेगळी वेगळी आपण भूषवतो तशी मग आपल्याला अजून आपली पार्टी कशी चालते, आपल्या पार्टीचं समाजाच्या प्रती योगदान काय आहे, आपल्या पार्टीचा इतिहास काय आहे, असा आपण एकंदरीत असा अनुसार करत गेलो तर मला वाटतं की काळांतरानंतर आपण म्हणजे आता हे आमचे सगळे रवी असतील, गणेश असतील, बाळासाहेब असतील, रवी आणि गणेश तर खूप आधीपासून आहेत, म्हणजे ते पार्टीशिवाय दुसरा काही विचारच करू शकत नाही. आणि असा दुसरा कुठलाही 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 लाट येऊ दे, कुठलीही वादळ येऊ दे, आता जन्म इथेच आणि मरण पण इथेच. सचिन वाडेकर आहे आमचे, भिसे, काल भिसे मामांची मी तिथं कौतुक केलं होतं की खरंच कुठल्या भागामध्ये जिथे कधीच भाजप नव्हतं तिथं भाजपचं काम तेव्हा एकच झेंडा माणूस घेऊन उभं राहायचे आणि आज एवढी मोठी पार्टी झाली तरी भिसे मामा तसेच आहेत. त्यामुळे कुठं तर ह्यांच्याकडे बघून आणि आपण सगळे जे आता आलाय, बाळासाहेब आहेत आमचे, एक वेगळा आधार आहे की मला ह्या परिसरामध्ये बाळासाहेब रानवडे म्हटले की खरंच एक मैत्री पण आहे, वेगळा आनंद पण आहे, दोस्ती आहे आमची. पार्टी कशी वाढत चालली आणि वाढताना एक मी आमदार आहे म्हणून नाही म्हणत आहे, पण एकंदरीतच भारतीय जनता पार्टी म्हणून आज फिरताना सुद्धा इतकी ताकद जाणवते, इतका त्याचा प्रसार पूर्ण मतदारसंघामध्ये, शिवाजीनगर मतदारसंघामध्ये तशी पार्टीची विविध ठिकाणी ताकद कमी होती, पण आज आम्ही काम करताना आम्हाला इतके सहकारी आहेत की काम करताना जो एक आत्मविश्वास असतो तो खूप मोठा असतो.
मीटिंग असो, तुम्ही स्वतः उपस्थित राहतात, म्हणून मी या ठिकाणी औंधचे आपले औंधकरांच्या वतीने या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार करत आहे.
भारत माता की जय. भारत माता की जय.
भारतीय जनता पार्टीचा
जय.
भारतीय जनता पार्टीचा
रवीजी साळेगावकर यांच्या परवानगीने दोन पद डिक्लेअर करत आहे. एक आपला आतिशजी जुनवणे यांची उपाध्यक्ष शिवाजीनगर म्हणून निवड करण्यात येत आहे आणि शुभम वायदंडे यांची चिटणीस शिवाजीनगर म्हणून निवड करण्यात येत आहे.
शामराव जुनवणे यांचा सत्कार आमदार साहेबांनी करावा असं मी यांना विनंती करतोय.
सर्वांना एक विनंती आहे, जेवणाची सोय
पार्टी आलेली आहे. जेवल्याशिवाय कुणी जाऊ नये. वरती वरती आपल्या पहिल्या मजल्यावरती व्यवस्था आहे. भारतीय स्वागत करत आहोत. आपण आले त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
काय करायचं?
ओ रवी भाऊ, या ना.
आपका ये दे दो, मोबाइल दे दो, फोटो निकाल.
गुरुद्वाराचे तुम्ही येताना नेहमी काय कार्यक्रम असतो लावून.